नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही मस्त आता एक नवीन पदार्थ करणार आहे. तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे बघा, आज आम्हाला असा देवासाठी असा गोड भात बनवायचा आहे. म्हणजे आपण त्याला न्यास पण म्हणतो आणि कोणी गोड भात म्हणतं. तर आपल्याला म्हणजे असं मस्त बनवायचं आहे. तर हे बघा, मी एवढं साहित्य घेतलेलं आहे आपल्याला जे जे लागत ना गोड भातासाठी. तर एक वाटी खोबऱ्याची घेतलेली मोठी आणि तांदूळ घेतलेले आणि त्यासाठी आपल्याला 1.25 किलो तांदूळ घेतलेले आपण आणि तेवढीच आपण साखर पण घेतलेली, कारण त्यासाठी आपल्याला म्हणजे एक प्रमाण राहतं देवाचं की आपण जेवढे 1.25 किलोचे आपल्याला बनवायचं आहे न्यास, तर आपल्याला एवढं बनवायचे. तर मग आता आपल्याला लगेच बनवायला मी आता सुरुवातच करणार आहे. तर हे बघा, आपण खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे आणि कसं आपण खोबरं जर घातलं ना तर एकदम अशी मस्त लागती, चव बी एकदम भारी लागती. तर आता आपल्याला हे खोबरं लगेच कापून घ्यायचंय मस्त. आपण आता खोबरं पण एकदम बारीक असे चकले चकले कापून घेतलेले आहे आणि एकदम असे म्हणजे जाड ठेवलेले नाही आपल्याला, असे एकदम पातळ पातळ चकल्या कापून घ्यायच्या होत्या, कारण मग ते एकदम अशा भारी लागत. त्यासाठी पूर्ण वाटी आपण खोबऱ्याची कापून घेतलेले आहे आणि आता आपल्याला लगेच फोडणीला टाकायचे. आपल्याला आता मस्त असं गोड भात बनवायचा आहे. तर मस्त आता बाहेर चुलीवर बनवायचा होता, पण मग बाहेर बी पाऊस चालू झालेला आहे आता. आणि आता मस्त दुपारचे 3-4 वाजलेले आहे. तर आता हे पहा, आता मग मी घरातच करणार आहे. तर एक पातेलं घेतलेलं आहे मी आता मोठं आणि आपल्याला म्हणजे आपल्याला एवढे तांदूळ टाकायचे तेवढे त्यात पातेल्यात बसले पाहिजे असं मी एक छोटं थोडं मोठं पातेलं घेतलेलं आहे. आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता तूप टाकून घ्यायचं आहे, कारण गोड भातासाठी तूप एकदम म्हणजे तुपाने चांगलं लागत एकदम. पाऊस जरा जास्त तूप वाढलेला आहे आता. तर आपण तूप टाकलेलं आहे आणि तूप पण आपलं आता भरपूर असं गरम झालेलं आहे. तर आपल्याला हे खोबऱ्याचे आपण जे काप करून घेतलेले होते ना ते आपल्याला सगळे व्यवस्थित भाजून घ्यायचे आता. तर बघा, आपण खोबरं पण चांगलं आपलं असं म्हणजे भाजलेलं होतं. त्यानंतर मी खोबरं आहे ना एक साईडला थोडं काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला त्या जे तूप आहे का त्याच्यामध्ये थोडासा कलर टाकून घ्यायचा आहे. कलर टाकल्याने काय होतं, एकदम अशी मस्त न्याज लागती. आणि हे जे खोबरं आहे का ते सगळं मिक्स करून घेते मी त्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. आपल्या अंदाजानुसार आपण पाणी टाकून घेणार आहे, कारण आपलं एक प्रमाण राहतं भाताचं की एक ग्लास जर पाणी असलं तर आपण एक ग्लास जर तांदूळ असेल तर आपण 2 ग्लास पाणी टाकतच असतो, त्या अंदाजाने आपण टाकून घ्यायचं पाणी.
तर आपण आता म्हणजे आपल्याला जेवढं पाणी पाहिजे का आपण तेवढं पातेल्यात पाणी टाकून घेतलेलं आहे बघा. आणि आपल्याला पाण्याला आहे ना आता व्यवस्थित चांगली उकळी येऊन द्यायची, म्हणजे मग जर चांगली उकळी जर आली पाण्याला तर मग तांदूळ एकदम असे मस्त शिजत येत आणि खायला बी एकदम मोकळे मोकळे होते, भारी लागत आहेत. तर बघा एवढं पाणी टाकलेलं आहे आपण आपल्या तांदळाच्या अंदाजाने एवढे तांदूळ घेतलेले आपण 1.25 किलो, त्या अंदाजाने आपण एवढं पाणी टाकलेलं आहे. आणि आता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मग पाण्याला लवकर उकळी येईल. आणि पाऊस पण बघा बाहेर किती छान चालू आहे, खूप दिवसाचा पाऊस पण नव्हता आम्हाला आणि खूप असं मस्त भारी वाटू राहिला आता, कारण पाऊस पण भरपूर झालेला आहे, पिकं पण मस्त टवकारले आता. तर पहा आता 10-15 मिनिटं पण झालेले आहे आणि आपल्या पाण्याला आपण जे आदान ठेवलेलं होतं त्याला मस्त उकळी पण आलेली आहे. पहा एकदम खळाखळा मस्त उकळी आली आणि आपण तांदूळ ते सगळं व्यवस्थित निसून घेतलेले. तर आपल्याला हे तांदूळ आहे ना पाणी जास्त पाणी टाकून एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, भरपूर असं पाणी टाकायचं आणि चांगले धुवून काढायचे, म्हणजे मग जे त्याचं खराब पाणी राहतं ते सगळं निघून जातं आणि एकदम. तर आपण आता तांदूळ पण एकदम स्वच्छ पाण्याने 2 पाण्याने धुवून घेतलेले आणि पाणी पण पूर्ण निथळलेले आहे आता हे पहा. आणि उकळी आलेल्या आदनामध्ये आपल्याला हे सगळं व्यवस्थित तांदूळ टाकून घ्यायचे. आता सगळे तांदूळ पण टाकून घेतलेले आणि गॅस आता फुल करून दिलेला आहे मी आणि पाणी पण आपण भरपूर टाकलेले आहे, त्यामुळं भात आपला मस्त शिजणार आहे गोड भात. तर पहा आपण आता आहे ना मस्त भात तांदूळ आपण त्यामध्ये टाकून दिलेले आणि झाकण ठेवून दिलेलं आहे, कारण शिजायला भरपूर टाईम लागणार आहे असं आपल्या गोड भाताला. तर तोपर्यंत मी ना 2-3 इलायचीचे बिया मस्त आपल्याला बारीक कुटून घ्यायचे आहे, म्हणजे मग कसं एकदम भारी लागते चव त्यांना. थोडीशी साखर टाकून आणि इलायची मी मस्त कुटून घेणार आहे. आणि आपण या बिया फेकून नाही, म्हणजे जे साल्ट राहते ते आपण कधीच नाही फेकून द्यायचे, कारण चहा पावडरमध्ये जर टाकले ना तर त्याच्यामध्ये साखर म्हणजे आपण जेव्हा चहा बनवतो चहा पावडरसोबत जर टाकले तर एकच नंबर लागतो चहा पिताना. त्याच्यामुळे तर पहा आपण झाकण ठेवून दिलेलं होतं तांदूळ टाकल्याच्या नंतर आणि बघा भरपूर असा आपला मस्त भात शिजत आलेला आहे, म्हणजे अजून असं शिजलेला नाही चांगला, थोडासा बाकी अजून अर्धा शिजलेला आहे समजा. मग त्यानंतर आपल्याला आहे ना त्यामध्ये आपण जी इलायची पुडी हे करून घेतलेली होती साखर ते सगळं टाकून द्यायचं आहे, सगळी व्यवस्थित हलवून घ्यायची म्हणजे मग. तर आपण आता पूर्ण इलायचीची कूट समजा साखर आणि ते केलेलं होतं बारीक, तर आपण ते त्यात टाकून दिलेलं आहे आणि व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग पूर्ण भातात तो मिक्स होईल.
आणि पहा आपला भात पण अर्ध्याच्या वर असं शिजलेला आहे आणि आपण साखर पण घेतलेली आणि आपल्याला साखर आता आता टाकून द्यायची अर्धा असा शिजल्याच्या नंतर, कारण जर आपण अगोदर जर टाकली ना तर मग त्याचे जे तांदळाचे जे दाणे राहतात ना ते तसेच राहते, ते व्यवस्थित शिजले जात नाही साखरेमुळं, गोडपणा त्याला येतो ना, त्यामुळं मग आपल्याला नंतरून साखर टाकायची. तर आपला अर्धा भात शिजलेला आहे, तर मी आता ही पूर्ण साखर त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. तर आपण आता साखर पण टाकून घेतलेली आहे आणि आपण साखर आता सगळी आपण त्याच्यामध्ये मिक्स केली आहे. आणि पहा अगोदर त्यामध्ये पाणी थोडंसं पण नव्हतं राहिलेलं आणि साखर टाकल्याच्या नंतर भरपूर असं साखरेचं पाणी सुटलेलं आहे बघा. आणि आपण जेव्हा अर्धा भात शिजल्याच्या नंतर साखर टाकतो ना तर मग नंतरून जी साखर टाकली जाते त्याचं पाणी होतं आणि तेवढ्या याच्यामध्ये मस्त बरोबर भात आपला मस्त शिजून जात राहतो. तर त्यासाठी आपण नंतरून टाकीत असतो साखर. तर पहा आपण आता मस्त सगळं साहित्य टाकून आणि आता भात आपला शिजायला टाकून दिलेला आहे, म्हणजे 10 मिनिटात तो आता तयार होणार आहे खायसाठी. तर आपल्याला जो देवासाठी आपल्याला नैवेद्य न्यायचा आहे ना आपण सातपीर बाबासाठी, म्हणजे दरवर्षी ताईन त्या येत राहत्या आमच्या आणि त्याच बनवीत राहत्या. तर त्या दिवशी आलेल्या होत्या रस खायला, पण मग त्या दिवशी भरपूर असा टाईम झाला, पाऊस पण आलेला होता आणि त्यामुळे त्यांचं बनवणं झालंच नाही. तर मग त्या म्हणल्या की तुम्हीच इथं तुमच्या घरी सगळं करा आणि घेऊन जा तुम्ही इथं नैवेद्य, आमच्या तिथं म्हणजे गावातच असं सातपीर बाबाचं ठाणं आहे, तर मग आम्ही म्हणजे त्याच दरवर्षी बनवीत असत्या. तर मग आता त्यांसाठीच आम्ही मग म्हणलं आज गुरुवार पण आहे आणि आता बनवूया मस्त आणि देवाला पण ठेवून नैवेद्य दाखवूया. तर पहा आता आपण जेव्हा साखर टाकून आणि इलायची ते सगळं टाकून झाकण ठेवून दिलेलं होतं आणि आता झाले असेल 15-20 मिनिटं झाले, तर आपण पाहूया आता आपला भात शिजला की नाही. तर बघा किती भारी असा मस्त असा गोड भात आपला तयार झालेला आहे. आणि पाणी पण म्हणजे साखरेचं भरपूर पाणी झालं होतं, अगोदर पाणी टाकायची बी गरज नाही पडली त्याला. हे पहा भरपूर असा मस्त उकळलेला आहे आपला भात आणि मस्त मोकळा पण झालेला आहे. आणि आता आपल्याला लगेच हे बघा थोडं वाफ कोंडून द्यायची 2-1 मिनिटं आणि लगेच आपल्याला हा भात आता गॅस बंद करून थोड्या वेळात तसं राहून देणार मी. तर पहा आपला भात बी आता मस्त तयार झालेला आहे. बघा एकदम असा फुललेला आहे, मोकळा मोकळा पण झालेला आहे. आता मी आता गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला आता लगेच तिकडं देवाला नैवेद्य घेऊन जायचं आहे, त्यासाठी हे बघा मी एका डब्यामध्ये काढून घेते, म्हणजे मग तिकडं आपल्याला न्यायला.
चला आता आपल्याला मस्त बाकी आता आम्हाला गाड्यावर जायचं आहे. इकडे शंभू बी आहे आणि इकडे सोनपापडी. पुढे पुढे बसते का?
सगळे आता मस्त दर्शनाला जाणार आहे आम्ही. हा हो, समुद्र कुठं बसायचं?
तर पहा, आम्ही आता आलो इथं सातपीर बाबाच्या, म्हणजे इथं दर्गा आहे आपली सातपीर बाबाची आणि आमच्या गावातलं एक छोटंसं मंदिर आहे. तर आम्ही आता इथं आलेलो आहे. तर सगळ्यांना जायचंय आता. चल शंभू, शंभू चाल. तू याच्या खालून कशाला घुसला? ये वरतून ये, वरतून ये. हा चला. तर बघा, आपण इथं आलोय आणि आपली सातपीर बाबाची दर्गा आहे. मस्त असं सातपीर बाबा स्थान आहे आपलं. आणि इकडं पण आहे असे आपले. शंभू इकडे खाली होय. आणि इथं आपल्याला दर्शन घ्यायचं. शंभू इथं बाप्पा कर. आणि थोडासा पाऊस पण झालेला आहे, त्यामुळे सगळं ओलं ओलं झालेलं आहे इथं. पहा, वरती नको जाऊ.
ऐ नरस्या, अगं बघ ए, का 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 का. पाऊस झाला का तिकडं?
पाऊस चांगला झाला ना.
अरे आम्हाला तर नाही झाला इकडं.
इकडे काहीच नाही.
इकडं काहीच नाही.
आम्हाला चांगला काम बंद पडले आमचे.
हा.
काय करावं?
आमची कामं बंद पडले.
काय करावं बाई? काय भाऊ, आता तरा झाली पावसाची. पेटव ना तू.
आहे ना वहिनी, पेट्रोल आहे ना.
उभ्या जरा इकडं आपण तुझी करू आता. ते लागला कामाला तिकडं सरकारी.
सरकारी.
हा मग आता
झाडाखाली.
हा ना मग.
ते पाऊस येडाच कुंकड पडतो. काय? हे फुलं टाकायचे काय तुला?
हा, पण मग आता तर आता इथं मंदिरामध्ये आता आम्ही आलेलोच होतो आणि आतमध्ये हा बघ, या शंभूचे बाप्पा गेलेले आतमध्ये, कारण त्या मंदिरामध्ये म्हणजे स्त्रियांना प्रवेश नाही आहे ना, त्यामुळं मग ते गेलेले होते मग आतमध्ये न्यास ठेवायला. आणि त्यांचं चालू आहे. आणि सोनपापडी पण गेलेली होते. लहान मुलांचं ते कसं ऐकतच नाही राहत, त्यामुळं आता ते गेले दोघं पण, सोनपापडी आणि शंभू. तर आबा शंभूच्या पप्पांनी मस्त आता देवाला नैवेद्य ते ठेवलेलं आहे आणि दर्शन घेऊ राहिले. तरी आपलं फार जुनं असं मंदिर आहे, म्हणजे सातपीर बाबाचं दर्गा म्हणतो आपण त्याला. आणि त्याला एक गोल प्रदक्षिणा पण मारू राहिले आता. आणि शंभूचं चालू आहे आता तिथं, शंभू बसलेला आहे आता तिथं. बघ शंभू इकडे चाल. ते बघा, आणि तोच आता लगेच तर नैवेद्य खाऊ राहिला. आणि तर हे मंदिराचा म्हणजे पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. आणि तिथं आहे ना आपल्या सातपीर बाबाची जी दर्गा आहे ना, त्याला आपण म्हणजे असं गोल प्रदक्षिणा घालीत असतो. तर सोनपापडी, शंभूजी बाप्पा आणि ते सगळेजण, आता आम्ही सगळेजण हे करायलो तिथं प्रदक्षिणा. आणि हे बाजूचे पण देव आहेत तिथं, त्यांचं पण सगळ्यांचं दर्शन घेऊन. आणि सोनपापडी पहा इकडं मस्त पळू राहिली इकडून तिकडं, कारण तिला पण एकदम भारी वाटू राहिलं. आणि तिकडं दुसरे पण लहान मुलं आलेलेच आहेत ते बघा.
आणि थोडा थोडा पाऊस पण झालेला होता, त्यामुळं पूर्ण सगळं अंगण असं ओलं ओलं झालेलं आहे खाली पण. आणि हे पहा, सगळी चिल्लर पार्टी भरपूर आलेली तिथं दर्शनासाठी आणि काही बाया पण आहे तिथं. आता आता मस्त आता आम्ही तिकडं मंदिराकडून पण आलेलो आहे त्या गावातून. आणि आता इथं घरच्यांना पण सगळ्यांना प्रसाद खायचा आहे. शंभू बसला बी लगेच चमचा घेऊन. हाय ना शंभू? पप्पा ते कुठे गेले? पप्पा तिकडे गेले वाटतं. कुठे गेले काय माहिती, मंदिराकडे गेले का? आता बाकीचे कोणी नाही, मम्मी सोनपापडी आम्हीच आहे एवढे जण. आणि तिथं पण सगळ्यांना म्हणजे दोन तीन म्हणजे दोन बाया होत्या आणि लहान लहान पोरं आलेले होते, त्यांना पण दिला वाटून तिथं. आणि मग घ्या घे शंभू, तुला तू इथं बैस, पंगत धरून बैस बरं काशी. हा बसा सगळे प्रसाद खायला. सोनपापडी कसा आहे, गोड झाला का?
शंभू का ना.
शंभूला सोनपापडीला तिथं दिलेला खायला, गोड झाला का? शंभू आणि सोनपापडी खायमध्ये जास्त हे, अरे रे गरम.
अरे.
तर आता आमच्या सगळ्यांचं म्हणजे आम्ही बसलेलो होतो देवाचा प्रसाद खाण्यासाठी आणि आता सगळ्यांचे जेवण पण झालेले. आणि तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही पण सगळेजण या देवाचा प्रसाद खाण्यासाठी. तर आमचं म्हणजे तिथलं मंदिराचं वातावरण ते कसं वाटलं ते बी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.